नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर थोड्याच दिवसामध्ये होळी येत आहे. तर बाजारपेठ तर होळीच्या सर्व साहित्याने सजलेली आहे, जसं की रंग, पिचकारी हे अशा प्रकारचे जे होळीचे साहित्य असते त्यांनी बाजारपेठा ज्या आहेत त्या सर्व फुललेल्या आहेत. यासोबत आपल्या गृहिणी गृहिणींनाही बरीच कामं असतात होळीच्या निमित्ताने. तर प्रामुख्याने होळीसाठी पुरणपोळी केली जाते होळीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जे असतं ते सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज असतं. तर त्यासाठीच आज आपण ही तयारी केलेली आहे. तर आज आपण कोंबडी वड्याची भाजणी करतोय. त्यासाठी इथं मी अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. यासोबतच तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला अर्धा किलो. तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे तांदूळ इथे घेऊ शकता, शक्य तेवढे तर रॅशनिंगचेच घ्या. सोबतच दोनशे ग्राम पोहे घेतलेले आहेत. यासोबत आणखीन काही साहित्य असतं ते पण पाहूयात आपण. तर इथं मी पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. त्यासोबतच दीडशे ग्रॅम उडीद डाळ आहे, एक चार मोठे चमचे धने आहेत, दहा ते बारा काळी मिरी आहे, सोबतच अर्धा चमचा मेथी दाणे आहेत आणि दोन चमचे इथं जिरं घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. यालाच कोंबडी वड्याची भाजणी म्हणतात. तर चला आपण लगेच गॅसकडे वळूयात. तर कधी पण भाजणी कुठलीही करताना जड बुडाची कढई घ्यायची, हे हेवी असेल अशी. यामध्ये मी कढई जी आहे ती हलकी गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपली ज्वारी घालायची आहे. सर्व धान्य जे आहे ते वेगळे वेगळे भाजून घ्यायचं आहे. तर ज्वारीला पण आपल्याला हलकंसं हे हाताला गरम लागेल अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती याला पण आपल्याला दोन मिनिट असं सारखं हलवत राहून भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ज्वारी जी आहे ती सर्व बाजूनी व्यवस्थित भाजली जाते. लक्ष ठेवायचं आहे आपल्याला ज्वारीच्या लाह्या करायच्या नाहीत, त्या हिशोबानेच आपल्याला ज्वारी जी आहे ते हाताला गरम लागण्याएवढी हलकीशी भाजून घ्यायची आहे. तर आपली ज्वारी इथं भाजून होते. तर बाकीचं धान्यही आपल्याला अशाच पद्धतीने भाजायचं आहे. तर ज्वारी भाजून झालेली आहे ती मी साईडला काढून ठेवली. याच कढाईमध्ये आता मी तांदूळ घातलेले आहेत. तर तांदूळ पण आपल्याला सेम पद्धतीने असेच भाजून घ्यायचे आहेत. तांदळाला पण एक दोन ते तीन मिनिट आपल्याला असं सतत परतत राहायचे, ज्यामुळे आपलं धान्य जे आहे ते खालून करपणार नाही किंवा डागणार नाही. अशाने आपल्या भाजणीला करपट वास येऊ शकतो, म्हणून सतत हे आपल्याला हलवत राहायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे भाजत राहायचं आहे. तर तांदूळ जे आहेत ते पूर्ण असे सफेद दिसतात भाजून झाल्याच्या नंतर. तर एक दोन मिनिटांमध्ये हे तांदूळ पण आपले भाजून होतात आणि हाताला हलकेसे गरम लागतील असेच भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ झाल्याच्या नंतर ते पण आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहेत. सोबतच मी इथे पोहे घातलेले आहेत कढाईमध्ये. पोहे पण हलकेसे नरम असतात पोहे, त्यामुळे पोह्यांना असं सारखं परतत भाजत राहावं लागतं. पोहे पातळ असतात त्यामुळे ते लवकर करपण्याची शक्यता असते, म्हणून असं सतत पोह्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि पोहे हातात असं चुरल्याच्या नंतर त्याचा चुरा झाला पाहिजे हलकासा, एवढे आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजून झाल्याच्या नंतर हे पण आपल्याला काढून थंड व्हायला सर्व धान्य ठेवायचे आहेत.
आता इथं मी चणा डाळ घातलेली आहे. सेम पद्धतीने डाळ पण आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने बाकीचे जे धान्य आहे आपलं ते पण घा भाजायचं आहे. तर चणा डाळ भाजून झाले, इथं मी आता उडीद डाळ घातलेली आहे. तर प्रत्येक धान्याचं साईज जी आहे असते ती लहान मोठी असते, त्यामुळे टेम्परेचर जे असतं ते कमी जास्त असतं, म्हणून प्रत्येक धान्य जे आहे ते आपल्याला वेगळं वेगळं भाजायचं आहे. आपली उडद डाळ भाजून झालेली आहे. तर इथं मी धने घातलेले आहेत कढाईत. धने भाजताना गॅसची फ्लेम आहे ते लो करायचे आणि हलकेसे धने परतून बाजूला काढून ठेवायचे. सोबतच इथं मी जिरं बी जिरं पण घातलेलं आहे. तर जिरं पण आपल्याला हलकंसं गरम कढाईमध्ये फक्त परतून घ्यायचं आहे आणि लगेच बाजूला काढून ठेवायचे. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर गरम कढाईमध्ये फक्त आपल्याला आपले जे मेथी दाणे आणि काळी मिरी आहे ते आपल्याला कढाईमध्ये हलकंसं गरम होण्यासाठी ठेवायचं आहे फक्त. तर सर्व धान्य आपली भाजून थंड करून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि त्यानंतरच आपल्याला ती दळायला द्यायची आहेत. तर पाहू शकता सर्व धान्य आपली भाजून इथे थंड होऊन अशा पद्धतीने रेडी आहेत. पूर्ण धान्य आपले थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला मग ही पुढची प्रक्रिया करायची आहे. तर सर्व धान्य आता थंड झालेले आहेत. सर्व धान्य आपल्याला अशा पद्धतीने एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. तर जे काही आपण जे भाजलेलं होतं ते सर्व धान्य इथे एकत्रित करायचं आहे आणि नंतर आपल्याला मग हे दळायला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे थंड झाल्याच्या नंतर सर्व धान्य आपली एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ही आपल्याला नंतर दळण्यासाठी द्यायची आहेत. तर चला आता आपण हे डब्यात भरून दळायला देऊयात. दळण दळते वेळेला आपण हे हलकंसं जाडसर दळतात, खूप बारीक याची पावडर सारखं पीठ केलं जात नाही, कारण आपले वडे जे आहेत ते छान फुलले पाहिजेत, त्यासाठी हे सरसरीत थोडंसं दळून आणावं लागतं. तर चला आपलं पीठ इथे आता दळून तयार आहे. आपलं एक काम आवरलेलं आहे होळीच्या सणाचं. तर मस्त असं भाजणीतून खूप छान असं सुगंध येतो ह्या पिठामधून आपल्या मसाल्याचा. तर असं हलकंसं जाडसर पीठ हे दळून आणायचं आहे. तर आपलं पीठ इथे दळून तयार आहे. यापासून कोंबडी वडे कसे बनवायचे हे आपण पुढे पाहणारच आहोत. तर चला माझं तर एक काम झालेलं आहे, तुमचं आणखीन झालं नसेल तर लगेच रेसिपी फॉलो करा आणि आपली कोंबडी वड्याची भाजणी आहे ती तयार करून घ्या. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यासोबतच व्हिडिओला लाईक पण करा. माझे व्हिडिओ तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलसोबत असेच राहा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.